मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सहायता केंद्रात वाढ, सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार केंद्रे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे यापूर्वी पाच सहायता केंद्राची स्थापना करण्यात आली होती. मात्र योजनेस मिळणार प्रतिसाद व होणारी गर्दी बघता आणखी एकतीस केंद्रे सुरू करण्यात आली असून आता एकूण छत्तीस केंद्रांवर नागरिकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. याआधी मनपा पाच केंद्रावर नागरिकांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची सुविधा मनपातर्फे देण्यात आली होती. मात्र या केंद्रांवर टेबल वाढविण्याबरोबरच सात नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, सोळा नागरी आरोग्य वर्धिनी असे एकूण छत्तीस सहायता केंद्रे मनपातर्फे उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही सर्व सहायता केंद्रे सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार आहेत. अर्जदार महिलांना नारी शक्ती ॲप स्वतः डाउनलोड करून सुद्धा अर्ज भरता येतो. त्याचप्रमाणे आशा वर्कर व समूह संसाधन व्यक्ती यांनाही प्रशिक्षण देण्यात आले असल्याने अर्ज भरण्यास त्यांचीही मदत अर्जदार महिलांना घेता येणार आहे.